मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेतला असतानाच विदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. त्यांनीही नागपूरच्या विविध विभागातील नालेसफाई कामांची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. मागील वर्षी नाग नदी ओव्हरफ्लो झाल्यामुळे अनेक भागात पाणी साचलं होतं. या संदर्भात मान्सूनपूर्व तयारीच्या दृष्टीनं डागा लेआउट आणि अंबाझरी घाटाकडे जाणाऱ्या नाल्याच्या सफाईच्या कामांची पाहणी केली. तसंच कॉनल रोड, रामदास पेठ इथं नालासफाईचं काम आणि स्केटिंग रिंक स्लॅब पाडण्याच्या ठिकाणची पाहणी फडणवीसांनी केली. मान्सूनपूर्व तयारी संदर्भात अंबाझरी घाट इथं घाटाच्या आतील नाला रुंदीकरणाचं काम आणि नाला सफाईच्या कामांची पाहणी केली. पाणी साचण्याची समस्या टाळण्यासाठी क्रेझी कॅसल ते डागा लेआउटमधील NITच्या स्केटिंग रिंकपर्यंत पट्ट्यातील नाग नदीच्या रुंदीकरण आणि खोलीकरणाच्या कामाचा आढावा घेतला. लोकसभा निवडणुकांसाठी महाराष्ट्रातील मतदान पूर्ण झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रभर झंझावाती प्रचारसभा घेतल्या. तब्बल 52 दिवस दोन्ही नेते प्रचार मोहिमेमध्ये व्यस्त होते. मात्र निवडणूक संपताच दोन्ही नेत्यांनी जनतेच्या कामासाठी पुन्हा पायाला भिंगरी लावली आहे.